चला मंडळी, दिवाळी तर झाली, पण ह्या ज्या काही पणत्या आहेत त्याचा रियूज कसा करायचा ते बघणार आहोत. तर मी आज तुम्हाला 4 टिप्स सांगणार आहेत. या टिप्स वापरून तुम्ही काही पणत्यांचा रियूज सुद्धा करू शकता आणि काही पणत्या या जर चांगल्या असेल तर पुढच्या वर्षी कशा पद्धतीने त्या व्यवस्थित ठेवाव्यात हे सुद्धा सांगणार आहे. हा व्हिडिओ खूप मोलाचा ठरणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर पहिली, ज्या पणत्या चांगल्या आहेत त्या पणत्यांचं करायचं काय? ज्या पणत्या चांगल्या आहेत त्या पणत्या सगळ्यात पहिले गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायच्यात, कारण आपण त्यामध्ये तेल टाकलेलं असतं, सो त्यामध्ये भरपूर तेल असतं. गरम पाण्यामध्ये भिजवून निरम्याच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, कडकडीत अशा उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या. चांगल्या ड्राय झाल्या की एकतर तुम्ही बबल रॅपमध्ये ते रॅप करून ठेवू शकता किंवा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून पुढच्या वर्षीच डायरेक्ट काढायच्या. ज्या पणत्या फुटल्या असेल त्यांचं काय करायचं किंवा जे पणत्या चांगल्या असेल त्याचा पण कशा पद्धतीने रियूज करायचा ते आता या 3 टिपमध्ये बघूयात. चला पुढची टिप बघूयात.
चला तर टीप नंबर दुसरी अशी आहे की ज्या पणत्या अशा खूप काळ्या झालेल्या आहेत की ज्या आता पुढच्या वर्षी आपण वापरू शकत नाही तशा पणत्या घ्यायच्यात. म्हणजे बऱ्याच पणत्या अशा असतात की त्यांना चीर पडलेली असते, मग त्या तुटतात, मग त्यामधनं तेल झिरपतं आणि अशा वेळेस मग त्या आपण दिवाळीत सुद्धा वापरलेल्या नसतात. तर तशीच पंती जी आहे आपल्याला निवडायची आहे. बघा आता ही खूप काळी झालेली आहे, आता ही पंती मी निवडते आहे. तर याचं कसं प्रोसेस करायचं चला ते सांगते. ही पंती सध्या बाजूला ठेवूयात. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटीमध्ये आपल्याला इकडे टाकायची आहे ती म्हणजे माती. पण माती कशी असली पाहिजे की त्यामध्ये थोडीशी वाळू सुद्धा असली पाहिजे. एकदम मोठी मोठी वाळू नसून अगदी छोटी छोटी वाळू असली पाहिजे आणि पूर्ण अगदीच माती नसावी, नाहीतर मग काही फायदा होणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला 1 ते 2 चमचे किंवा जेवढं पंतीमध्ये मावेल माती तेवढी आपल्याला खरं तर माती घ्यायची आहे. त्यानंतर बघा या मातीमध्ये जे आहे काही खडे आहेत तर ते आता अशा पद्धतीने आपण फोडून घेतोय, मातीचेच बनलेले आहेत बघा ते. तर अशा व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे डिटर्जंट पावडर. तर डिटर्जंट पावडर इकडे थोडीच घालायची आहे. डिटर्जंट पावडर सुद्धा खूप जबरदस्त आहे क्लिनिंगसाठी, त्यामुळे आपण इकडे डिटर्जंट पावडर वापरली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ती म्हणजे रांगोळी. तर माझ्याकडे पांढरी जी रांगोळी आहे पांढऱ्या कलरची ती संपली होती, त्यामुळे इकडे कलरची रांगोळी टाकलेली आहे. जर तुम्ही वाळू घेतली असेल थोडीफार तर इकडे रांगोळी स्किप केली तरी चालेल. माझ्या ह्याच्यात जास्त प्रमाणात नव्हती त्यामुळे मी इकडे रांगोळीचा वापर केलेला आहे, पण एक वेळ नक्की टाकून बघा. थोडीशी ओलसर करू शकता आणि नंतर पंतीमध्ये तुम्हाला ही भरून घ्यायची आहे किंवा मग पंतीमध्ये टाकल्यानंतर नंतर दाबून वरून पाणी टाकून व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हे बघा, तर आपली इकडे पंती रेडी झाली आहे. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि ही थोडीशी कोरडी होण्यासाठी ठेवून द्यायची. आता ही वापरायची कशी ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. हे एकदा तुम्ही टूल बनवलं तर पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवायचं काम नाही. हे संपलं की पुन्हा तुम्हाला याच पद्धतीने हे करायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जे अल्युमिनियमची भांडी आहेत ती क्षारयुक्त पाण्यामुळे पूर्ण काळपट होत असतात आणि आपण रोज घासतो खरी, पण तरी सुद्धा तो जो काळपट थर आहे तो वाढतच चालतो आणि आपली अल्युमिनियमची भांडी पांढरी दिसावी तर तशी न दिसता ती काळी दिसायला लागते. तर ही पंती अशी उलटी करायची, पाणी टाकायचं आणि घासायचं. असं केल्यामुळे आपण यामध्ये जी रांगोळी टाकली आहे आणि मातीमध्ये थोडीशी जी वाळू आहे आणि मातीमुळे हे जे काही काळवटपणा आलेला आहे तो पूर्ण निघतो. तुम्हाला जर माहिती असेल तर आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये याच पद्धतीने पंतीचा, विटीचा वापर करून भांडी घासली जायची, विटीची राख केली जायची आणि मग भांडी घासली जायची. चुलीवरची भांडी राहायची पण किती पांढरं राहायची तुम्ही बघू शकता. सो या पद्धतीने आपल्याला जे आहे ती घासून घ्यायची आहे. स्टीलची भांडी असो, अल्युमिनियमची भांडी असो, तुम्ही या पद्धतीने घासू शकता. पण स्टीलची भांडी जी असते ती गुळगुळीत असतात, पण अल्युमिनियमची भांडी थोडीशी अशी रखरखीत असतात, त्यामुळे ती घासायला फार सोपी पडते. या पद्धतीने आपल्याला ही घासून घ्यायची आहे आणि नंतर आता तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. आता मी हे व्यवस्थितरित्या धुवून घेते. आपण यामध्ये निरमा टाकला त्यामुळे डिटर्जंट जे काही डिशवॉश लिक्विड किंवा डिटर्जंट आहे त्याचं वापरायचं काम नाही आहे. बघा आता स्वच्छ धुवून आणलेली आहे, तुम्ही बघू शकता जो काही काळपट थर आहे तो पूर्ण निघून जातो आणि आपली भांडी छान अशी चमकायला लागतात. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच ही टीप जी आहे ती खूप चला मंडळी, तिसरी टीप बघूयात. तर बघा, पंती अशा पद्धतीने फुटली असेल तर तुम्हाला काय करायचंय तर खलबत्ता घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये थोडंसं रफली आपल्याला हे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. नंतर अजून आपण याला बारीक करणारच आहोत, फक्त असं रफली करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जर हे असंच मिक्सरला टाकलं तर मिक्सरचाच बँड वाजेल. त्यामुळे काय करायचं आहे तर हे थोडंसं रफली करून घ्यायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आता हे पंतीचे तुकडे आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर अजून यामध्ये आपण काही गोष्टी टाकणार आहोत, जसं की यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे ते म्हणजे डिटर्जंट पावडर. तर जेव्हाही तुम्ही अशा पद्धतीने करणार ना तर एकदाच तुम्ही खूप साऱ्या पंत्या तुटल्या असेल, खूप जुन्या झाल्या असेल तर एकदाच बनवून ठेवू शकता. डिटर्जंट पावडर मी इकडे 1 चमचा घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे न यामध्ये पाणी वगैरे टाकता फक्त याची पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. आता जर डिटर्जंट पावडर नसेल वापरायचं तर आधी अशी पावडर करून घ्यायची पंतीची आणि नंतर तुम्ही मग त्यामध्ये डिशवॉश लिक्विड ऍड करू शकता. आता हे बरोबर फाईन असं पावडर झाली, एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. भांडे घासताना तुम्हाला वापरायचे. तुम्हाला काय सांगू, स्टील, अल्युमिनियम सगळ्या प्रकारची भांडी एवढी जबरदस्त याने निघतात. सो जुन्या पंत्यांचा किंवा जर पंत्या तुटल्या असेल तर त्याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. चला आता तुमच्यासमोर मी इकडे भांडी घासायला सुद्धा घेते, कसं वापरायचं ते तुमच्यासोबत सांगते आहे. तुम्ही ही पावडर ओली सुद्धा करून घेऊ शकता किंवा घासणी ओली करून घ्यायची, पावडरमध्ये हे मिक्स करायची आणि त्यानंतर व्यवस्थित भांडे घासून घ्यायचे. सॉफ्ट घासणी असो, कोणती घासणी असो घेऊ शकता तुम्ही, जे घासणीचा वापर करता ती घ्या, खूप जबरदस्त असा रिझल्ट येतो. मी तर हे ॲल्युमिनियमचे भांडे घासण्यासाठी नेहमीच वापरत असते, त्यामुळे तुम्ही नक्की वापरा. यामध्ये तुम्ही ॲडिशनल जर कोळसा भेटला ना तर कोळसा सुद्धा टाकू शकता, म्हणजे भांडे अजून मस्त असे चमकतात. तर चला आता हे घासून घेतलं आहे, आता हे धुवून सुद्धा घेऊयात. तर तुम्ही बघू शकता जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. सो तुम्ही सुद्धा या पद्धतीने भांडे नक्कीच साफ करून घेऊ शकता. चला आता लास्ट आणि चौथी टीप बघूयात. तर आपल्याला चांगली अशी पंती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला व्हाईट पुट्टी घ्यायची किंवा यमसील असतं बघा, त्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. माझ्या घरामध्ये हे अवेलेबल होतं, मी ते घेतलेलं आहे. सो हे थोडंसंच घ्यायचं आपल्याला, जास्त घ्यायचं नाहीये आणि पटकन बंद करून ठेवायचं, म्हणजे हे ड्राय होणार नाही, व्यवस्थित राहील. म्हणजे तुम्हाला अजून याचा कशासाठी वापर करायचा असेल तर फार इझिली तुम्ही करू शकता. सो आपल्याला असा गोळा घ्यायचा आहे बघा, अगदी छोटासा पिठाचा गोळा असतो ना तसा गोल करून घ्यायचं आणि पंतीच्या अगदी मधोमध आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर आपल्याला काय करायचंय तर माचीसची काडी असते ना बघा, माचीसची काडी किंवा मग अगरबत्तीची काडी घ्यायची आणि त्याने असे होल करायचे. हे ओलसर असताना तेव्हाच आपल्याला हे होल करून घ्यायचे, नंतर पडणार नाही हे कडक झाल्यावर. तर हे आपलं घरच्या घरी सांगा बरं कसलं टूल तयार झालेलं आहे. तर हो, अगरबत्तीचं स्टँड आपलं तयार झालेलं आहे घरच्या घरी. याला आता ड्राय होऊ द्यायचं आणि नंतर तुम्ही यामध्ये अगरबत्ती लावून घेऊ शकता. अगरबत्तीसाठी सुद्धा आणि दुसरी एखादी पंती घेऊन धूपसाठीचं सुद्धा तुम्ही मस्त असं घरच्या घरी स्टँड बनवू शकता. तर बघा ना कसला खर्च लागला, जे आपण पणत्या दिवाळीला वापरल्या त्याच पणत्यांचा वापर करून आपण मस्त पद्धतीने जे आहे घरच्या घरी अशा पद्धतीने एक स्टँड बनवलं आहे अगरबत्तीचं. चला तुम्हाला दाखवते सुद्धा. तर इकडे आपल्याला अगरबत्त्या तुम्ही इकडे जेवढे आपण होल केलेले आहे त्या प्रत्येक होलमध्ये आपण अगरबत्ती लावून घेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं पंतीचा असा वापर सुद्धा होतो आणि काहीतरी वेगळं टूल सुद्धा घरी तयार होतं. हे असं केलं की आपल्या मनाला सुद्धा मस्त वाटतं आणि खरंच आपण वेस्ट पासून बेस्ट बनवलं याचं जे समाधान असतं ते वेगळंच असतं. तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. सो या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि अशी अगरबत्ती या होलमध्ये लावायची आहे. सो I hope मंडळी तुम्हाला या चारही टीप आवडल्या असेल आणि तुम्ही बघू शकता जे होल केले ते जास्त मोठे करायचे नाहीयेत, म्हणजे आपल्या अगरबत्ती पडणार नाही. सो या पद्धतीने आपल्या अगरबत्ती व्यवस्थितरित्या झालेल्या आहेत आणि अगरबत्तीचं स्टँड तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर I hope मंडळी तुम्हाला या चारही टिप खूप आवडल्या असेल. हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. फेसबुकला जर हा व्हिडिओ बघत असणार तर लाईक करा, फॉलो करा. चला बाय.